500,000 घरं एका कुठल्याही डेव्हलपरला देऊन त्याच्याकडून त्याला सांगतात की विका. अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या उपाययोजना ते त्यांचे घरं जाण्यासाठी करतात. त्यातली एक उपाययोजना आहे की कमी किमतीमध्ये. पण असं करत असताना कोणत्याही ज्यांनी आधी घरं घेतलेली आहेत त्यांच्यावर हा अन्याय आहे.
नाही, पण आपण जर पाहिलं तर इतिहासात पहिलं असं घडलं असेल विरारमध्ये की किमती वाढण्याच्या ऐवजी त्या घटल्या.
नाही, हे काही खाजगी गृहप्रकल्प नाही आहे, हा सरकारचा गृहप्रकल्प आहे. त्यामुळे लोकांचा विश्वास किंवा लोकांच्या अपेक्षा असणं स्वाभाविक आहे.
Mayuresh Wagh आंदोलक म्हणून ओळखले जातात. वेळ पडली तर तुम्हाला या गोष्टीत सुद्धा आंदोलन करावं लागेल, तयारी आहे का तुमची?
आता कसं आहे, माझी ओळखच आंदोलक आणि रस्त्यावर स्ट्रीट फायटर म्हणून आहे. त्यामुळे आंदोलन करायची जशी वेळ येईल असं मला वाटत नाही, कारण आम्ही आता आमची सत्ता आहे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. विरार शहरात म्हाडाच्या वाढत्या किमती, परंतु या किमती वाढण्यापेक्षा त्या घटलेल्या आहेत आणि याच्यामुळे कुठे ना कुठे जे पूर्वीचे लाभार्थी होते ते आता संकटात सापडलेले आहेत. तमाम लोक आहेत ज्यांनी सोडतीमध्ये घरं घेतली होती, त्यावेळेला घरं म्हाडाची महाग होती, परंतु आज सातारा कोऑपरेटिव्ह बँक तीच घरं 18 लाख, 23 लाख आणि 25 लाखात विकते. याचाच अर्थ कुठे ना कुठे जे जुने रहिवासी आहेत त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे. या सर्व विषयी चर्चा करण्यासाठी आपण Mayuresh Wagh यांच्याशी चर्चा करणार आहोत, कारण Mayuresh Wagh गेल्या अनेक वर्षांपासून म्हाडाच्या रहिवाशांसाठी न्यायासाठी लढतायत. मयुरेशजी, किमती वाढायला पाहिजे होत्या, आता किमती घटलेल्या आहेत कुठेतरी. आता ज्या किमती घटलेल्या आहेत मग कुठे ना कुठेतरी जे जुने रहिवासी आहेत त्यांच्या सुद्धा किमती घटल्या पाहिजेत, त्यांना सुद्धा सवलत मिळाली पाहिजे. काय भूमिका आहे तुमची आता?
बरोबर आहे. आता म्हाडाचे इकडे जवळपास 3.5, 3.75, 4,000 इकडे पोझिशन झालेले आहेत आणि काही ऑनगोईंग 700-800 विकले गेलेले जे पोझिशन होणार आहेत. उरलेले त्यांचे जे फ्लॅट आहेत ते विकण्यासाठी ते वेगवेगळ्या पद्धतीच्या स्कीम आणत आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे 500,000 घरं एका कुठल्याही डेव्हलपरला देऊन त्याच्याकडून त्याला सांगतात की विका. अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या उपाययोजना ते त्यांचे घरं जाण्यासाठी करतात. त्यातली एक उपाययोजना आहे की कमी किमतीमध्ये. पण असं करत असताना कोणत्याही ज्यांनी आधी घरं घेतलेली आहेत त्यांच्यावर हा अन्याय आहे.
नाही, पण आपण जर पाहिलं तर इतिहासात पहिलं असं घडलं असेल विरारमध्ये की किमती वाढण्याच्या ऐवजी त्या घटल्या.
नाही, हे काही खाजगी गृहप्रकल्प नाही आहे, हा सरकारचा गृहप्रकल्प आहे. त्यामुळे लोकांचा विश्वास किंवा लोकांच्या अपेक्षा असणं स्वाभाविक आहे. ज्याने 23 लाखात 23,38,000मध्ये आता घर घेतलं, तेच घर जर 20 लाखामध्ये 19 लाखात असेल तर 3-4 लाख रुपये त्याचा स्वाभाविकपणे त्याला वाटतं की माझं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे किमती जर कमी होत असतील तर चांगल्या आहेत, पण मग आमची मागणी ही राहील की ज्या ज्या जेवढ्या जुन्या लोकांनी घेतले तेवढे रेट त्यांना कमी करून द्यावा.
जसं आम्ही मेंटेनन्स कमी केलेलं आहे तसं 3 लाख 4 लाख रुपये त्यांचे त्यांना परत करावे असं आमचं आहे. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आम्ही विरार शहरातनं पूर्णपणे लीड दिलेला आहे महायुती सरकारला. आमचे सगळे लोक इकडे जेवढे ते मेजॉरिटी लोक हे देवेंद्रजी फडणवीस साहेब, शिंदे साहेब, अजितदादा महायुतीच्या मागे आहेत आणि राजन नाईक इथले आमदार यांना आम्ही पूर्ण ताकद दिली, आम्ही समर्थन दिले. आम्ही राजन नाईक साहेबांकडे, आमदार साहेबांकडे जाऊ आणि नवीन जो गृहनिर्माण मंत्री आता असेल त्याच्याकडे या प्रकरणी जाऊन दाद मागून हा विषय मार्गी लावू.
Mayuresh Wagh आंदोलक म्हणून ओळखले जातात. वेळ पडली तर तुम्हाला या गोष्टीत सुद्धा आंदोलन करावं लागेल, तयारी आहे का तुमची?
आता कसं आहे, माझी ओळखच आंदोलक आणि रस्त्यावरचा स्ट्रीट फायटर म्हणून आहे, त्यामुळे आंदोलन करायची जशी वेळ येईल असं मला वाटत नाही, कारण आम्ही आता आमची सत्ता आहे, मी ज्यांना समर्थन दिलेलं आहे तो सत्ताधारी पक्ष आहे, त्यामुळे लोक सुरुवातीला आम्ही प्रयत्न करू आणि अशी वेळ आलीच तर मग प्रशासनाच्या किंवा चुकीचा निर्णय घेण्याच्या विरोधामध्ये आंदोलन करायला मी काय घाबरणारा किंवा मागे हटणारा नाही, मी नाही आणि म्हाडाचे लोक पण नाहीत, त्यामुळे आमच्यासोबत सगळे लोक आहेत. आणि कसं आहे की अन्याय क्लिअर दिसतोय ना, एखाद्या माणसाला 3-4 लाख 5 लाख रुपये खूप मोठी अमाऊंट आहे. तुम्ही सुद्धा एक अतिशय कष्टकरी घरातनं आलेला आहात, तुम्हालाही याची कल्पना आहे. तुम्ही गोरगरिबांच्या घरांसाठी नेहमी तुम्ही बातम्या देत असता, मी बघितलंय की तुमचा प्रयत्न नेहमी असतो गरिबांच्या बाजूने. तरी सगळे अल्पोत्पन्न गटातले साधारण सगळे लोक इकडे राहतात. मी ऑलमोस्ट बऱ्यापैकी लोकांना पर्सनली इकडे ओळखतो होतं गेल्या 4-5 वर्षामध्ये. त्यामुळे लोकांचं एक स्वप्न असतं, घर म्हणजे नुसतं 4 भिंती नाही आहेत, त्या स्वप्न असतं. आणि त्यावेळेला अशी जर कुठेतरी एक लोकांना असं वाटतं की बाबा आम्ही कुठेतरी आम्हालाही 18 लाखात मिळालं असतं तर. त्यामुळे जसं आम्ही या सरकारने 11 ऑक्टोबरला मेंटेनन्स म्हणजे जी सेवा शुल्क आहे ते कमी करण्याचा दिलासा देणारा निर्णय घेतला, तशाच पद्धतीचा निर्णय MHADA प्रशासनाकडनं होईल पुढच्या काही दिवसामध्ये असा मला विश्वास आहे. त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि MHADA असेल, ग्लोबल सिटी असेल, विरार वेस्ट ह्यांनी माझ्या नेतृत्वाखाली गेल्या 2 वर्षात पाण्यासाठी जसा लढा दिला आणि सगळी कामं आम्ही करून घेतली, जी सांगत होते की होऊ शकत नाहीत, हे होऊ शकणार नाही, असं नाही तसं नाही, ती सगळी कामं आम्ही करून दाखवली, त्यामुळे हे पण करून दाखवू.
Mayuresh Wagh या सर्व म्हाडाच्या रहिवाशांच्या पाठीशी उभे राहतील. आता हे पाहण्यासारखं ठरेल की खरंच MHADA या लोकांना न्याय देईल का? ज्या म्हाडाने एक पाऊल घराच्या किमती कमी करण्याकरिता घेतलेला आहे तोच MHADA यांच्या घराच्या किमती कमी करेल का? आपल्याला या सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.